नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या थेट खात्यात 30 तारीखपर्यंत 20,000 रुपये जमा. तर शेतकरी मित्रांनो, हे कशाबद्दल 20,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे? अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांना जे काही नुकसान झाली होती, जी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत वितरित करण्यात आली नव्हती मित्रांनो, तर त्यामध्ये मुख्यमंत्री यांनी थेट संबंधित विभागाला आदेश दिले की ज्या ज्या शेतकऱ्यांचे 2023मध्ये ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये पिकांचे अतोनात नुकसान झाले होते, अशा बाधित शेतकऱ्यांना त्यांची दुष्काळग्रस्त म्हणून ते तालुके व ते महसूल मंडळे घोषित करण्यात आले होते व त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत देखील पैसे हे मिळाले नव्हते. तर आता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करणे हे सुरू झालेले आहे. तुम्हाला स्क्रीनवर मॅसेज देखील दिसत असेल, तो 28 तारखेचा मॅसेज आहे. जे म्हणजे जेवढी नुकसान असेल आपण त्यानुसार पैसे हे जर वाटप सुरू आहे, तर त्यामध्ये 10,000 कुणाला, 20,000 कुणाला, 25,000 तर कुणाला 30,000पर्यंत, जेवढं जितकं क्षेत्र जास्त ज्यांचं असेल त्यामध्ये त्यानुसार 3,000पासून ते 20,000पर्यंत जेवढी नुकसान भरपाई असेल, आपल्या पिकाचं नुकसान झालं तेवढी टक्केवारी दाखवली, तेवढी पैसे थेट आपल्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर कोण्या शेतकऱ्यांचे पैसे हे वाचून राहिलेले आहे, ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा झाले नाही त्या शेतकऱ्यांना eKYC करणे हे बंधनकारक आहे. eKYC केल्यानंतरच आपल्या खात्यामध्ये eKYCचे जे नुकसानग्रस्त पैसे आहेत, दुष्काळामुळे, अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना अद्यापर्यंत नुकसान भरपाई मिळाली नव्हती. पण मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसा अगोदरच थेट संबंधित विभागाला आदेश दिले होते की जे शेतकरी अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा निसर्गाच्या लहरीपणामुळे त्यांच्या पिकाचे, कापसाचे, सोयाबीनचे, धानाचे, तुरीचे, मुंगाचे, हरभऱ्याचे, गव्हाचे नुकसान झाले होते, पंचनामे केले होते बांधावर जाऊन, पण त्या शेतकऱ्यांना अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात आले नव्हते. आता आगामी काळामध्ये विधानसभाच्या निवडणुकी आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या राज्यातील सरकारला चांगलाच फटका दिल्यामुळे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्प सादर करताना याच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे हे वर्ग होत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही, eKYC केल्याबरोबरच ताबडतोब 2 ते 3 तासात किंवा त्याच दिवशी शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे हे वर्ग होतात. पण 30 तारखेच्या आत हे eKYC करणे अनिवार्य आहे. 30 तारखेपर्यंत हे लास्ट डेट आहे. 30 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग होणार आहे, असे संबंधित थेट मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे. व तलाठी, ज्या तलाट्याकडे याद्या आहेत त्यांच्याकडे आपला नंबर असेल व ते KYC करणे हे त्यांना अनिवार्य आहे. तलाठीसुद्धा आपल्याला फोन करून किंवा तलाट्यामार्फत याद्या घेऊन आपली eKYC झाली किंवा नाही झाली, नसन झाली असेल तर उद्या व परवा दोनच दिवस वेळ आपल्याला, 2 दिवसामध्ये संपूर्ण करून घ्या कार्यवाही, eKYC करून घ्या. eKYC केल्यानंतर ताबडतोबच आपल्या खात्यावर जे नुकसान भरपाईची रक्कम आहे, जे पिकांचे नुकसान झाले त्या संबंधित थेट रक्कम आपल्या खात्यामध्ये महाDBT मार्फत वर्ग होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.